आला आला आला.
हॅलो मित्रांनो, welcome to another video. हे नाही बरोबर आलं. नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ असा विषय आहे, आमच्या गावाच्या परिसरामध्ये ना मागील सहा महिन्यापासून ना बिबट्या आलेला आहे आणि तो दोन तीन दिवस झाले का कोणाला न कोणाला दिसतो, बरोबर. तर त्याच्यामध्ये ना आमच्या गावातले ना गाईंचे ना छोटे छोटे वासरू खातोय आणि ना जे भटके कुत्रे राहतात का ते खातोय. तर तो आमच्या गावापासून ना तीन एक किलोमीटर एक जंगल एरिया आहे, म्हणजे तिकडं बागायती शेती आहे, तो जास्त करून तिकडंच आढळतो. आणि रात्री नऊ दहा वाजले का तो तिकडं रस्त्यावर वगैरे कोणाला कोणाला दिसतो. त्याचे काही फोटो व्हिडिओ पण काढलेले आहेत गावातल्या लोकांनी. तर आता आम्ही ना हे सगळ्या लहान लहान पोरांना घेऊन येतो,
हो का, केवढा लागली.
बघा केवढा आहे, या सर्व लहान लहान पोरांना घेऊन येणार आम्ही ना, या सर्वांना घेऊन येणार आम्ही ना बिबट्या बघायला, म्हणजे बिबट्याच्या शोधात चाललोय. म्हणजे आमच्याकडे ना फोर व्हीलरमध्ये गाडीच्या काचा वगैरे पॅक करून आहे. व्हिडिओमध्ये पुढे बघत राहा, दिसला तर तुम्हाला पण दाखवू.
हा इकडे मार, इकडे इकडे मार, मार.
मोठा रिस्क घेतो, <laughs> मोठा रिस्क रोज घेतोय आपण.
मोठा राखी
सुका पाटील
आता इकडे जातोय आम्ही.
मोठं रिक्स आहे आता.
हे आमचा
आता
आता इथून बिबट्या प्रणव क्षेत्र लागलेलं आहे.
हा
केव्हा बिबट्याची एंट्री होऊ शकते आपल्या गाडीतून. शेतामध्ये होता ना तेव्हा.
हा तेव्हा इकडं दिसलं.
तिकडे आला.
इकडे काय? या इकड त्या इकडच्या विहिरीजवळ दिसला होता ना.
हा लागला तर काच लावून घे.
हा इकडं.
गाडी गाडी मारणार.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही,
आता इथे काय करतं पुढे काही सांगता येत नाही.
अरे
अकरा वाजेनंतरचा परिसर.
गाडी गाडी खाली थोडी गाडी लागली.
आता आवाज ऐकून बिबट्या.
हा पूर्ण बिबट्याचा क्षेत्र आहे इकडे. इकडे पाणी, इकडे तळ आहे पुढे, इकडे पाणी प्यायला येतो भरपूर जणांना इकडे पाणी प्यायला दिसलेलं आहे, बरोबर. अरे फिरव, अरे फिरव, अरे फिरव.
जेव्हा मित्रांनो, आता इथे बिबट्या येऊ शकतो केव्हाही. मोठा
<laughs> केव्हा येऊ शकतो.
मोठा रिस्क घेतलाय आम्ही घरी न विचारता. बिबट्याला बघितलं बाहेर बघण्यात.
कॉमेंट करू बरं का भाऊ.
बिबट्याला बघण्याचा आनंद लय वेगळाच असतो.
आनंद नाही.
तिथे आपली गाठ पाडली नाही समजलं आपल्याला.
अय नीट बोला बाळांनो.
काय?
ओ ओ नाही रे खरं.
ओय बिबट्या,
गाडी थांबवणे ना शांततेत आवाज बघतो येतो का. गँग मेंबर एक एक दाखवा.
एक एक हा मानव निकम.
दाखवला आपला, मग कोणी राहिला नाही मागं. हा एक माग मागचे दाखवा, मागचे तोंड काढा तुम्ही पुढं.
थांबा हो.
किती लोक भरून आणलेत आपण गाडीमध्ये. <laughs> थोडी गाडी पुढं घेऊ. पुढं आपल्याकडे एक जुगाड आहे, आपण घरून स्पीकर आणलेला आहे. त्या स्पीकरमध्ये ना बिबट्याचा आवाज रेकॉर्ड आहे आणि एक तर बिबट्याचा आणि एक तर आहे ना गाईचा आवाज काढू. तो आवाज काढल्यावर काही होतं का बघू. हा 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 आवाज वाढव, आवाज वाढव, वाढव वाढव.
आवाज कमी का वाढू?
दे स्पीकर इकडे दे ना, स्पीकरवर थोडा आवाज वाढव आपण. व्हिडिओ चालू आहे का रे?
मग
मारलं बटा ना. आवाज येऊ राहिला. हो मोबाईल
शांत शांतता शांतता एकदम. थांब थांब थांब, एकदम शांततेत बसा. हो तिकडे ना कुत्रे भुकतायत बरं का.
हम्म
केव्हाचे भुकतायत ते कुत्रे आपण आल्यापासून.
पडीत मध्ये होतो ना आपण तेव्हा सुद्धा बघत होते. ओ सागरा बिबट्या
चांगलं.
आला, गाडी घ्या, गाडी घ्या.
पळा पळा पळा, हो, आला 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 आला.
उभा उभा, आला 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 आला.
मागे गेला, मागे गेला मला.
उभा.
काय गेला काय गेला?
उडी मार दे.
काच बंद कर, काच बंद कर.
काच बंद कर, काच बंद. काच बंद केले. होय.
वाचलो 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 वाचलो.
वाचलो भाऊ, हे बघा आम्ही आता कुठे इकडे लागतो, इकडे बी तिचा एरिया आहे अय्या.
थांबा थांबा थांबा.
आणि आम्ही आम्हाला सुखरूप घरी सोडलंय.
आणि भेटू भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.